अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळांनो, बघून दुर्लक्ष करू नका. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. स्वामींची आज्ञा आहे की हा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. बाळा, तुला जे काही मार्गदर्शन देत आहोत ते तू शेवटपर्यंत ऐकावे अशी माझी इच्छा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी हा सप्ताह खूपच लाभकारी आहे. तुझ्यासाठी ते आशीर्वाद देत आहोत ज्याची तू खूप प्रतीक्षा केली आहेस. आता आम्ही जे काही सांगत आहोत त्यावर तुझा विश्वास बसला पाहिजे, कारण स्वामी येतात ते तुमचे कल्याण करायला. ते जे सांगत आहे ते तुम्ही मन लावून ऐकावे. स्वामींचा आशीर्वाद प्रत्येक वेळेस तुमच्या संकटांना तुमच्यापासून दूर न्यायला सामर्थ्यशाली आहे. स्वामी म्हणतात, माझ्या आशीर्वादाने तू तेही प्राप्त करशील ज्यासाठी तू खूप काही प्रयत्न करत आहेस. बाळा, तू सहजरित्या ते प्राप्त करशील, कारण मी तुला योग्य मार्गावर चालवणार आहे. जर तू आम्ही दाखवत असलेल्या मार्गावर चालणार असशील तर तुला खूप लवकर ते सगळं काही प्राप्त होईल ज्याची तू अपेक्षा ठेवतो आहेस, ज्याचे स्वप्न बघतो आहेस. बाळा, ते आर्थिक चमत्कार तुझ्याकडे येऊ पाहत आहेत, कारण तू त्या दिशेने कर्म केले आहे. आम्ही जाणतो तो खूप प्रयत्न करत आहेस, पण कधी कधी तुझ्या मनात निराशेचे काहूर होते. त्यालाच आम्ही आज नष्ट करायला आलो आहोत. बाळा, तो आर्थिक चमत्कार तू लवकरच प्राप्त करशील. ती विपुलता तू लवकरच प्राप्त करशील, कारण हा आमचा तुला आशीर्वाद आहे. तुझ्या मार्गात ती आनंदाची बातमी येणार आहे. तुझे संपूर्ण कुटुंब आनंदित होण्यासाठी मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी तुझ्यापुढे उपस्थित आहे. योग्य वेळ आल्यावर देव तुमच्यासाठी ते मार्ग उघडणार आहे जेथून चालण्याची तुमची इच्छा आहे. देव तुमच्यासाठी वाटणारे कठीण पर्वतही तुमच्या मार्गातून मोकळे करणार आहेत. तुम्ही ज्या अडचणींना काही पर्वतासमान मानतात त्या अडचणी कधीही तुमच्या बाजूला होणार नाहीत. तुमचे मार्ग असेच अडचणीचे राहतील, पण तुमच्या मनातील हा विचार अगदी चुकीचा आहे. देव तुमच्यासाठी कार्य करत असताना तुमचे मार्ग सगळ्यात आधी मोकळे करून देतात, कारण तुम्हाला इथून पुढे त्या वाटेवर चालता यावे, सुखद परिणाम तुम्हाला दिसून यावे, यासाठी तुम्ही केलेली प्रार्थना देव तुमच्या मार्गात देत आहेत.
जेव्हा काही भेटवस्तू आणि आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात येत आहेत तर घाबरणे सोडा. देवाच्या कृपेत, आशीर्वादात निरंतर खूप काही आनंदी राहा, कारण प्रत्येक क्षण तुमच्यासाठी आनंदाने भरलेला येत आहे. जर तुम्ही उद्याची वाट पाहत आहात, काही वेळ घालवत असाल तर आत्ताच तुमच्या भाग्यात होणारे चमत्कार त्याचा आनंद घ्या आणि त्या सर्व काही इच्छा पूर्ण करणाऱ्या देवाला धन्यवाद द्या, कारण तुमच्या इच्छा या तुमच्या खूप काही कर्मांवर देखील अवलंबून आहेत. कधीही मार्गात चालताना काही चुका आपल्याकडून होणार नाहीत याची दक्षता घ्या. कधी कधी खूप काही वाईट होणार असे तुमचे मन सांगत असते, त्यावेळेस परमेश्वराचे चिंतन करा, नामस्मरण करा. त्यामुळे तुमच्या मनात अनामिक भीती कधी तुमच्यापासून दूर निघून जाईल हे तुम्हाला देखील कळणार नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आज माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्या मार्गात येत आहेत. सर्व काही ठीक होणार आहे, चांगले होणार आहे. तुम्ही लवकरच पाहणार आहात की तुमची सर्वात मोठी इच्छा सुंदरपणे देव पूर्ण करून तुमच्या आयुष्यात पाठवत आहेत. मग ते प्राप्त करण्यासाठी तुम्ही आनंदित आहात. जर तुम्ही आनंदित असाल तर होय स्वामी मी आनंदी आहे असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा प्रत्येक क्षणाचा आशीर्वाद तुम्ही या संदेशातून स्वीकार करत आहात. तुम्ही स्वामींचे प्रिय आणि भाग्यशाली बाळ आहात, म्हणूनच स्वामींनी तुमची निवड या संदेशासाठी केली आहे, कारण या संदेशात तुमचे भाग्य परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला स्वामी देव देत आहेत. जेव्हा तुम्ही एकटे असता आणि स्वतःला एकटे प्राप्त करतात, कधी कधी तुमचे मन खूप काही अशा नकारात्मक भावनेने भरून जाते. त्या क्षणाला देव तुम्हाला आज्ञा देतात की कधी माझा संदेश ऐक, कधी परत त्याचे मनात विचार कर, त्यात तुला आशीर्वाद मी देत आहे. तर कधी सर्व काही सोडून फक्त माझे नामस्मरण कर, माझे चिंतन कर. जरी तू माझे नामस्मरण मनपूर्वक केलेस ना तर तुला ते मिळेल जे इतरांकडे नाही. कारण बाळा, तुझा देव तुझ्या मनात आहे तर तू इतरत्र शोधत असशील तर तू मला तुझ्या अंतरात्म्यात शोधू शकतोस. सर्व काही ठीक होणार आहे. लवकरच तुमच्याकडे तो आनंद येणार आहे. विश्वासाने संदेश शेवटपर्यंत ऐकावा, कारण पुढील काही मिनिटे तुमचे जीवन परिवर्तन करणारे आहेत. जर तुमची निवड स्वामींनी या संदेशाला स्वीकार करण्यासाठी केली आहे तर तुम्ही अत्यंत भाग्यशाली आहात. ही वेळ तुमच्यासाठी सुखद अनुभव, आनंदाचे क्षण आणि प्रगतीची वाट घेऊन आलेले आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनात येणाऱ्या शंका खूप काही आहेत, प्रश्नही खूप काही आहेत, पण योग्य वेळेवर योग्य ते समाधान तुला प्राप्त होईल. तेव्हा निशंक मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे, कारण यात तुझे जीवन परिवर्तन करणारे काही संकेत मी तुला देत आहे. जेव्हा तू माझ्या ऊर्जेने परिपूर्ण असतो तेव्हा तुझ्या मनात कुठलीही नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तेव्हा माझ्या ऊर्जेत राहण्यासाठी नामस्मरण करणे सुरू ठेव. तू जितके नामस्मरण करशील तितके माझ्याजवळ स्वतःला प्राप्त करशील. मला माहीत आहे प्रत्येक वेळेस तुमच्या मनातील ते खूप काही क्लेश, दुःख आणि त्रास सहन करणे तुम्हाला असह्य होत आहे. पण आता काळजी मुक्त राहा, कारण देव स्वतः कृपादृष्टीने तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आले आहेत. जर तुम्ही हा संदेश जिथून कुठून ऐकत आहात त्या ठिकाणी तुम्हाला आता स्वामींची ऊर्जा प्राप्त होईल, स्वामींचा आशीर्वाद प्राप्त होईल. स्वामींची दिव्य ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. जर तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ स्वतःला मानत असाल तर आत्ताच या दिव्य संदेशाला, पवित्र संदेशाला लाईक करून तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. बाळा, आता चिंता करणे थांबव. काहीच वेळ गेल्यावर तुला ते प्राप्त होईल त्याची खूप काही तळमळीने तू प्रार्थना आमच्याकडे केली होतीस. होय बाळा, तू सत्य ऐकत आहे. तुम्ही जे काही मागत आहात ते आज जरी तुमच्यासाठी पडद्याआड असेल, परंतु उद्या जाऊन ते तुमच्या समोर येणार आहे. बाळा, त्याच्या आनंदाने स्वीकार करा, कारण आम्ही ते तुम्हाला देऊ इच्छितो. त्यात तुमचा आनंद आहे हे आम्ही जाणतो. बाळा, तुम्ही ते प्रेम आकर्षित कराल ज्यासाठी तुम्ही आमच्याकडे प्रार्थनापूर्वक निवेदन केले आहे. होय बाळा, ते प्रेम तुमच्याकडे येणार आहे. त्यासाठी तुम्हाला काहीही प्रयत्न करण्याची आवश्यकता नाही. तो आमचा आशीर्वाद आहे, तो तुमच्याकडे येत आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही खूप काही वेळेस प्रयत्न करून देखील थकून जातात, पण काही काही गोष्टी तुम्हाला मिळणे अशक्य वाटते. पण बाळा, देवाजवळ अशक्य हा शब्द कुठेही नाही. तुम्ही जेव्हा प्रार्थनापूर्वक काही कर्म करता आणि आमच्याकडे प्रार्थनापूर्वक काही मागू इच्छिता, त्यावेळेस आम्ही आशीर्वादांच्या रूपात तुम्हाला ते देऊ इच्छितो. बाळा, कधी कधी तुला खूप काही कंटाळवाणे वाटत असेल तर त्यावेळेस तुला मनाला भावणाऱ्या गोष्टी करत जा. तुला लहानपणापासून आम्ही बघतो आहे, तुम्हाला खूप काही कलागुणांनी तुम्ही भरपूर आहात. तुझ्यात ते काही आहे जे इतरांमध्ये नाही. बाळा, त्याला तू आता विसरायला लागला आहेस, पण तुझे मन त्यात खूप रमायचे असे काही आहे जे ते तुला माहीतच आहे. बाळा, ते शोधून काढ आणि त्यासाठी काही वेळ दे. जेव्हा तू ते करायला लागशील तर तुझे मन आनंदी आनंद प्राप्त करेल. कारण बाळा, त्यात तुम्ही तुमचे मन लावाल ते तुम्हाला प्राप्त होते. जर तुम्ही काही इच्छा करता, त्या दिशेने प्रयत्न करता, तेव्हा तुम्हाला ईश्वराकडून तो आशीर्वाद देखील प्राप्त होतो. तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमचे कल्याणच स्वामी करणार आहेत. दैवी शक्ती तुम्ही अनुभव करणार आहात. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे, याचा अनुभव तुम्ही लवकरच करणार आहात. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.